AkolaTehsil कार्यालयातील संजय गांधी विभागात अधिकारी आणि कर्मचारी वेळेवर गैरहजर असल्याचे चित्र आज सकाळी दिसले. शंभरांच्या संख्येने आलेल्या वृद्ध, विधवा आणि अपंग लाभार्थ्यांना अर्जांची चौकशी न झाल्याने त्रास सहन करावा लागत आहे. विभागाच्या कार्यपद्धतीवर मोठे प्रश्न उपस्थित झाले आहेत. AkolaTehsil कार्यालयातील संजय गांधी विभागात आज सकाळी 10:47 केलेल्या पाहणीत कार्यालय पूर्णपणे रिकामे असल्याचे नागरिकांना दिसले. अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती पाहून उपस्थित लाभार्थ्यांमध्ये संताप व्यक्त झाला. शहरासह ग्रामीण भागातून वृद्ध, विधवा आणि अपंग नागरिक अर्जांची चौकशी व अनुदानाबाबत विचारण्यासाठी मोठ्या संख्येने येतात, पण गेल्या अनेक दिवसांपासून अनुदान न मिळाल्याने त्यांची आर्थिक परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. सकाळी 9 वाजल्यापासून लाभार्थी कार्यालयाच्या बाहेर प्रतीक्षा करत उभे असतात, परंतु कर्मचारी खूप उशिरा येतात. त्यामुळे शेकडो निराधारांना नाहक त्रास सहन करावा लागतो. आरोप गंभीर आहेत. आर्थिक देवाणघेवाण केल्याशिवाय फाईल हलत नाही. गृह चौकशीसाठी शहर तलाठी उशिरा प्रतिसाद देतात, त्यामुळे फाईल्स प्रलंबित राहतात. शेकडो लाभार्थ्यांचे DBT form जमा झाले असले तरी पगार त्यांच्या बँक खात्यात जमा न झाल्याने काही जण उपासमारीच्या उंबरठ्यावर आहेत. शासनाच्या वेळेवर हजर राहण्याच्या आदेशांकडे विभागाने दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट दिसते. या सर्व प्रकारामुळे संजय गांधी विभागाच्या कार्यप्रणालीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्री कार्यालयाने याची तातडीने दखल घ्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते ऋषभ राजेश काळे यांनी केली आहे.